Hi guys, welcome to new blog. आता आम्ही लोणावळा स्टेशनला आहे. रात्रीचे पावणे नऊ वाजलेले आहेत आणि आम्ही आता लोणावळा स्टेशनला आहे. आम्ही चाललो एकविरा आईच्या द- अं, जत्रेला, दर्शनाला एकविरा आईच्या. उद्या सकाळी आम्ही दर्शन घेणार. आज आम्ही हॉटेलला राहणार आहे. हा माझा मित्र भार्गव आपला, हा पण भांडूपवरून आला आहे, मी डोंबिवलीवरून आलो आहे. आणि नवीन ब्लॉग आम्ही या पहिला वर्ष चालू करतो आहे एकविरापासून आईच्या आशीर्वादाने न्यू ब्लॉग. तर तुमचं सबस्क्राईब. मित्रांनो, हे लोणावळा स्टेशन आहे आणि आम्ही लोणावळा स्टेशनला आहोत. हे ट्रेन आता हे जस्ट आली होती आणि आम्ही त्या ट्रेनमधनं उतरलो. सिंहगड एक्सप्रेसने आम्ही आलो. लोणावळा स्टेशनला आल्यानंतर तुम्हाला लोणावळा स्टेशनचा परिसर पाहायला मिळेल. एकदम सुंदर असं हे तिकीट काउंटर आहे लोणावळा स्टेशनचं आणि हे पूर्ण परिसर आहे. समोर आहे ते I love Lonavala, ते तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. आणि लोणावळा स्टेशनचे एक अनुभव रंगीत आणि स्मृती एकदम कोकणचे पण आपले असे स्टेशन केले आहेत, तसंच हे लोणावळा साईडचे पण जे स्टेशन केले आहेत ते पण जबरदस्त स्टेशन. हे समोर आहे जे I love Lonavala station आणि आपण इथे आता आहोत स्टेशन या ठिकाणी आहोत. आणि आपला मित्र भार्गव इकडे, हे स्टेशन आहे आपलं I love Lonavala. या ठिकाणी एकदम हे जे आहे साई उद्यान आहे, ओम साईराम. साईबाबाचं मोठं उद्यान बनलेलं आहे, म्हणजे साईराम, ओम साईराम. आणि हे लोणावळा स्टेशन आहे. बाहेरचा परिसर तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर आणि स्वच्छताचा परिसर आहे. इथे तुम्हाला काहीच कचरा वगैरे दिसणार नाही. एवढं स्वच्छ सुंदर स्टेशन आपलं लोणावळा स्टेशन आहे, बघू शकता. ओम साई उद्यान हे स्टेशन बघा तुम्ही. आणि हे जे उद्यान आहे, उद्यानला बघा तुम्ही, एकदम लाईटिंग वगैरे मस्त केलेलं आहे यांनी. आपण आपण आतमध्ये आलेलो आहोत. हे जे उद्यान आहे तुम्हाला जे मी दाखवलं हे ओम साई उद्यान लोणावळा स्टेशनचं, एकदम जबरदस्त आणि लाईटिंग फ्युचरमध्ये एकदम हे केलेलं आहे त्यांनी, प्रॉपर असं आहे. आता इथून आम्ही चालत जाणार हायवेला. हायवेवरून आम्हाला गाडी भेटेल, तिथून आम्ही रूम बुक करू, हॉटेलला राहू आणि सकाळी पहाटे मॉर्निंगला आम्ही दर्शन घेऊ एकवीरा आईचं. गार्डनच्या साई गार्डन जे तुम्हाला दाखवलं त्या गार्डनच्या बाहेर आल्यानंतर इथे welcome म्हणून एक मस्त असं एक स्पॉन्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. Welcome म्हणजे तुमचं स्वागतच आहे जसं प्रकारे तसंच आहे. लोणावळा स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर हे आपल्याला welcome मस्तपैकी पाहायला मिळतो. लोणावळा स्टेशनच्या अपोजिटने आपल्याला आल्यानंतर लेफ्ट साईडला पडणार आहे तो पहिला बस स्टॉप आपल्याला. इथून ज्या बस आहेत त्या लोणावळा स्टेशनपासून आहेत आणि आपल्याला इकडनं जायचं आहे हायवेला, राईट साईडला. राईट साईडला गेल्यानंतर आपल्याला रिक्षा किंवा टॅक्सी वगैरे मिळेल, आपण त्याच्याने प्रवास करू शकतो.
फायनली लोणावळाला गेलेलो आहे. मित्रांनो, फायनली आम्ही एकविरा मंदिराच्या पायथ्याशी आम्ही आलेलो आहोत आणि इथे आम्ही हे बघू शकता, रूम आता हॉटेल शोधत आहे राहण्यासाठी. हॉटेलमध्ये आता इथे रूम घेणार, अ, राहणार, रूम घेऊन इथे आम्ही राहणार. हे जे मोठे मोठे हॉटेल्स आहेत इथे आता आम्ही रूम बघत आहोत, इथे राहू आणि सकाळी उठून सकाळी पहिले पहाटे पाच वाजता काकड आरतीला जाऊ आम्ही आणि दर्शन घेऊ आईचं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही साडेचार वाजलेत आणि आता दर्शनासाठी वर जात आहोत. हा मित्र आणि मी दोघे जण आहोत. आईचं दर्शन घ्यायला आता चालू केलं आहे आम्ही. फायनली एकविरा मंदिराच्या इथे पोचलेलो आहोत. फायनली गाईज, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये मोबाईल शूटिंगला अलाउड नाही आहे म्हणून व्हिडिओ काढायला भेटली नाही.
माय माऊली माझी सावली डोंगरान वसली माय ग, नजर तुझी साऱ्या भक्तांवर अशीच राहो माय.
तुझा सोहळा भरतय भारी, पालखी फुलान सजली न्यारी.
आईचा शृंगार बघाया भक्त येतात कारले डोंगरी.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, साऱ्या भक्तांवर तुझीच सावली.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली.